दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघातील अलिबागमध्ये महायुतीची आढावा बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विकासाच्या झंझावातासमोर 'इंडी' आघाडी फार मोठ्या पिछाडीवर जाईल हे निश्चित आहे, असा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी अलिबागमध्ये व्यक्त केला. मी कधीही लोकसभेत विरोधी पक्षात असताना वैयक्तिक कुणावरही टीका टिप्पणी केली नाही. उलट माझ्या प्रत्येक भाषणात फक्त माझा मतदारसंघ आणि त्यातील विकास कामे याचाच विचार मांडला आहे, हेही सुनील तटकरे यांनी यावेळी सांगितले.
एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलेलं होतं. संख्याबळ पूर्णपणाने त्या ठिकाणी होतं. असं काही नव्हतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संख्याबळ गेलं असतं तरच त्या सरकारला स्थिरता आली असती, तसं नव्हतं. संख्याबळ पूर्णपणाने त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी होतं. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रहित नजरेसमोर ठेवत स्वर्गीय चव्हाण साहेबांनी जो आम्हाला विचार दिला की बहुजनांच्या हितासाठी सत्तेमधला सहभाग त्या ठिकाणी असला पाहिजे, या व्यापक भूमिकेचा विचार करत शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता सोबत घेत त्यामधला सत्तेमधला सहभाग त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यातून राज्याला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण त्या ठिकाणी एकत्रितपणे प्रयत्न करतो. या देशामध्ये सुद्धा एनडीए मजबूत व्हावं याचा प्रयत्न आज अमितभाईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी केला जातोय. देशातल्या वेगवेगळ्या राज्यातली राजकीय परिस्थितीचं अवलोकन त्या ठिकाणी केलं जात आहे. आव्हानं निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. INDIA आम्ही त्याचा शब्दप्रयोग करतो, इंडिया आघाडी, इंडिया आघाडी नाही, इंडिया आघाडी. कारण इंडिया म्हणून म्हणण्यामध्येच जी काही माणसं परस्परांच्या विरोधात आयुष्यभरामध्ये लढतात. अनेक वेळेला उत्तर प्रदेशमध्ये आम्हाला पाहायला मिळालं, मनमोहन सिंगांचं सरकार आलं असेल किंवा अखिलेश कुमारांचं ज्यावेळेला यादवांचं सरकार आलं असेल त्याला काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढलं गेलं. ममता दिदी सुद्धा काँग्रेस पक्षाच्या बाहेर पडल्या. एकेकाळी ममता बॅनर्जी सुद्धा वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री त्या ठिकाणी होत्या. नितीश कुमार त्या ठिकाणी सुद्धा सरकारमध्ये मंत्री असलेले पाहायला मिळाले. अनेक वेळेला DMKने सुद्धा त्या ठिकाणी केंद्र सरकारला पाठिंबा दिलेला, NDAच्या सरकारला पाठिंबा दिल्याचं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अनुभवलेलं आहे. राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेला अशा पैकी स्थित्यंतर होत असतात त्यावेळेला अशा आव्हानाला सामोरं जाण्याची आवश्यकता त्या ठिकाणी असते. आज आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. सांगितलं जात आहे की इतक्या ना इतक्या जागा राहतील. देशाला स्थिरतेची आवश्यकता आहे. ती स्थिरता भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून मिळाल्याच्यानंतर ते स्थैर्य जर का आम्ही अधिक गतिमान करण्याचा प्रयत्न केला तर पंतप्रधान <clears throat> नेहमीच उल्लेख करतात 2047.
1947, 2047 अमृतकालामध्ये आपण गेल्या वर्षामध्ये पदार्पण केलं. 76 वर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. 2047 सालीमध्ये ज्यावेळेला देशाला 100 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला जगातला विकसित राष्ट्रांतला पहिल्या राष्ट्रातून माझा भारत देश असेल या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केला जातोय. त्याला लोकशाहीच्या माध्यमातून बळकटी आणण्याचं काम आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी करावं.
मागच्या वेळी या मतदारसंघात आम्ही विरोधी लढलो. मोदींची लाट असताना तुम्ही निवडून आलात. मात्र यावेळी आम्ही सोबत असल्याने जास्तीत जास्त मताधिक्याने जिंकण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत, असा शब्द या सभेत आमदार महेंद्र दळवी यांनी दिला. मतभेद मनभेद बाजूला ठेवून एकत्र लढलो तर रायगडचा सर्वाधिक मोठा विजय या देशात असेल, अशी ग्वाही आमदार महेंद्र दळवी यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, शिवसेना आमदार महेंद्र दळवी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रमेश पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केनी, आरपीआयचे नेते जयप्रकाश पवार, भाजप नेते गिरीश तुळपुळे, भाजप जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, विजय कवळे, राष्ट्रवादी काँग्रेस मनसेचे नेते आदींसह महायुतीचे तालुकाध्यक्ष, तालुका प्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.